पूर्वीच्या भांडणाचा राग मनात धरून तरुणाचा खून. पोर्ले तर्फे ठाणे येथे विकास आनंदा पाटील वयवर्ष चाळीस राहणार पोर्ले तर्फे ठाणे याचा रविवार दिनांक एकोणीस मे दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेसहाच्या सुमारास झालेल्या मारहाणीत गंभीर जखमी झाल्याने त्याच्या नातेवाईकांनी त्याला उपचारासाठी दाखल करण्यात आले असता त्याचा उपचारापूर्वी मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. याची फिर्याद त्याचा चुलत भाऊ अजित सुरेश पाटील यांनी सीपीआर पोलीस चौकीत दिली. अधिक माहिती अशी की विकास आनंदा पाटील याचा त्याच गावातील युवराज वयवर्ष चाळीस राहणार पोर्ले तर्फे ठाणे या आर्मीमध्ये असून याच्याशी दोन ते तीन महिन्यापूर्वी वाद होऊन त्यांच्यात मारहाण झाली होती. त्यावेळी हा वाद मिटवण्यात आला होता. काल युवराज शिवाजी गायकवाड हा सुट्टीसाठी आला होता. विकास हा आपल्या आईसमवेत शालाबाई आनंदा पाटील यांच्या समवेत शेतात धार काढण्यासाठी गेला होता. दुचाकीवरून परत येत असताना निटवडे फाटा इथे चारचाकीतून आलेल्या युवराज आणि त्याच्या दोन साथीदारांनी विकासला अडवून युवराज आणि त्याच्या दोन साथीदारांनी हातात दांडके घेऊन मारहाण करण्यास सुरुवात केली. यावेळी विकासची आई गयावया करून मुलाला मारू नका म्हणून आता पाया पडू लागली. तिचं काही न ऐकता ते मारतच राहिले. या मारहाणीची माहिती त्याच्या मित्रांना समजताच त्याचे मित्र विश्वास पाटील आणि भोपळे या यु मित्रांनी युवराज तावडीतून सुटका करून विकास याला या दोघांनी दुचाकीवरून उपचारासाठी सीपीआर रुग्णालयात दाखल करण्यात आले असता त्याचा उपचार चालू असताना मृत्यू झाला. या घटनेची नोंद सीपीआर पोलीस चौकीत झाली आहे. विकास हा शेती करत असून तो विवाहित असून त्याला एक मुलगा एक मुलगी असून मुलगी दहावीत शिकत आहे.